नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या Aaswad Mejwanicha या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आमरस. विदाऊट मिक्सर आमरस कसा बनवायचा ते आज आपण पाहतोय. तर त्यासोबत आपण पुरीसुद्धा केले. तर ते हे बघा, खुसखुशीत पुऱ्या कशा करायच्या ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. तर ती फॉलो करून तुम्ही नक्की पुरी ट्राय करा आणि आमरस पुरीचा आस्वाद घ्या. तर आज आपण आमरस बनवणार आहोत. त्याच्यासाठी आपण आता आधी आंबे घ्यायचे. आपण आंबे आपल्याला हे आधी थोडा वेळ असे पाण्यात बुडवून ठेवायचे आहेत, म्हणजे त्याच्यावरची जी पावडर वगैरे मारलेली असते, औषध मारलेली असतात, ती कुठेतरी स्वच्छ होऊन जातात व्यवस्थित. त्याला चांगले थोडा वेळ, अर्धा तास वगैरे असे पाण्यामध्ये बुडवून ठेवा तुम्ही या पद्धतीने. आंबे आपण पाण्यात घालून ठेवले, तोपर्यंत आपण आंब्याला आमरससाठी लागणारं साहित्य बघूया. अगदी कमी साहित्य, म्हणजे काहीच नाही म्हणण्यापेक्षा सारखं आहे की ह्याच्यासाठी आपण वेलची पावडर घेतली. बघा, मी 1 चमचाच पावडर घेतले, अति जास्त पण नाही. आणि वेलची पावडर आपण वापरते. काही जणं काळी मिरीसुद्धा बारीक क्रश करून टाकतात, तीसुद्धा आमरसमध्ये खूप चांगली लागते. आणि इथे मी पिठी साखर घेतली. जर आपण मिक्सरमध्ये जर साखर घातली आपण जाड साखर, तर ती दळून निघते, पण आपण हाती जेव्हा करतो तेव्हा ती पटकन विरघळली जात नाही, जास्त वेळ आपल्याला हलवायला लागतं, म्हणून आपण इथे पिठी साखर घेतली. तुम्हाला जर आवडत नसेल तुम्ही साधी साखर वापरली तरी चालेल. आपण अर्ध्या तासासाठी हे आंबे पाण्यामध्ये भिजत ठेवलेले, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत परत एकदा आणि पाण्यामध्ये ठेवले होते. तर आता आपण काय करायचं आहे, हे कट करून घेऊया आपण आंबे आता. हे अशा पद्धतीने आपण हे जरा आंबे सगळे कट करून घेऊया. सगळे आंबे हे कट करून घेतलेत. आता काय करायचं आहे, इथे मी एक खाली भांडं घेतलं आहे. इथे आपण मोड आणण्यासाठी जाळी ठेवतो किंवा आपण पुरण चाळतो. बघा, पुरण करताना आपण जे जाळी घेतो ना, हे बघा तीच आहे ही. हे बघा, असं घ्यायचं आणि ह्याच्यावर असं फिरवायचं, जेणेकरून तो व्यवस्थित त्याच्या गुठळ्या नाही राहत, व्यवस्थित त्याचा रस पडतो. अगदी सोपं आहे. हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं काय तर ह्याला अजिबात रस राहत नाही. आपण किती काढायला गेलं तरी हे पूर्ण निघत नाही. हा बघा, या पद्धतीने तुमचा सगळा रस ह्याचा काहीही राहत नाही. तुम्ही असं व्यवस्थित ते करून घ्या. असं आपण सगळे करूया. हे बघा, अगदी साल तुम्ही अशी व्यवस्थित पकडून ते पूर्ण त्याचा रस काढून घेऊ शकता. त्यामुळे लाईट गेली, मिक्सर चालवू शकत नाही, त्याच्यामुळे आमरस राहिला असं होऊ शकत नाही. तुम्ही असाही करू शकता. अगदी हे बघा, व्यवस्थित त्याचा पल्प जसा आपण मिक्सरमधून काढू शकतो तसाच निघतोय बघा, अगदी बारीक होऊन. काही लोकांना असं आवडत नाही पूर्ण हे झालेला, त्यामुळे ते काय करतात, रस आंबा हे करून हातानेच पिळून घेऊन रवीने हे करतात. काही जणांना पूर्ण असं स्मॅश झालेलं किंवा पूर्ण त्याचा रस असा पडलेला आवडत नाही. थोड्या थोड्या गुटळ्या किंवा थोडासा आंबाचे कण थोडे खायला आवडतात त्याच्यामध्ये, तुम्ही तसाही करू शकता. कुठे हात जास्त खराबसुद्धा होत नाही. हे बघा, या पद्धतीने आपण आधी सगळा रस काढून घेऊया. इथे बघा, सगळे आंबे आपले आपण त्याचा रस काढून घेतला. आता हे जे भांड्याला लागले किंवा हे जाळी लागले ते आपण हे सुरीच्या साहाय्याने असं काढून घ्यायचं आहे. असं हे सगळं आपण काढून घेऊ. पाहू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर घालायची. अगदी थोडी पिठी साखर आहे आणि 1 चमचा छोटा वेलची पावडर घेतले. ते चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपण. जाडी साखर मी मगाशी पण सांगितलं आहे, जाडी साखर आपण तेवढ्यासाठीच टाकलेली नाही जेणेकरून ते पातळ होते. आत्ता जर ह्या स्टेजला आपण साखर टाकली तर ते थोडं पातळ होऊ शकतो आपला आमरस आणि खूप वेळ हलवायलासुद्धा लावू शकतो. त्यापेक्षा पिठी साखर सहज विरघळलीसुद्धा जाते. हे बघा, काही जण दूध वापरतात, पण कित्येक लोकांना दूध घालूनसुद्धा आमरस खूप छान लागतो. मला स्वतःला खूप आवडतो, पण काही लोकांना फळांमध्ये दूध वगैरे आवडत नाही किंवा आंब्याच्या आमरसमध्ये दूध घालून आवडत नाही. त्याच्यासाठी आपण दूध न वापरता हा आमरस दाखवला आहे. आता हा आमरस आपण एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. कलर पण बघा, अजिबात काळा कुठे झालेला नाही. काही वेळेला मिक्सरला लावल्यामुळे काही लोकांचा काळा होतो आमरस. अशा पद्धतीने केला तर आमरस काळा पण पडत नाही बघा.
तर आमरस बघा आपला तयार झाला आहे. आता आपण हा थोड्या वेळासाठी म्हणजे 2 तास फ्रीजमध्ये आपण ठेवू थंड होण्यासाठी. थंड आमरस खूप छान लागतो. इथे बघा आमरस आपला पूर्ण थंड झालेला आहे. आता त्याच्यासोबत म्हणून मी आता इथे थोड्याशा पुऱ्या तळून घेते. पुरी तळताना थोडंसं असा हलवा, मी मुद्दाम छोट्या छोट्या पुऱ्या केल्यात. असं थोडंसं दाबून धरा म्हणजे सगळ्या बाजूने पुरी आपली व्यवस्थित भाजली जाईल. किती दाटसर झाला आहे बघा आमरस. ते इथे बघा, इथे आपण आमरस घेतला आहे आणि त्याच्याबरोबर थोड्याशा पुऱ्या. मे महिना आहे, आमरस मँगोचा सीझन चालू आहे आणि आपण आमरसपुरी कोण करत नाही असं क्वचितच कुठेतरी असतील की ज्यांना आमरसपुरी आवडत नाही. तर सगळे ट्राय करून बघा आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून रेसिपी अपलोड झाल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलवर मिळेल. तर पुन्हा भेटूया अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.